नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक वर्षा लहाडेंची बदली करा, वैद्यकीय अधिकाऱ्यांसह विविध संघटनांनी ही मागणी केली आहे. वर्षा लहाडेंची बदली न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील यावेळी संघटनेकडून देण्यात आलाय. तर नंदुरबारमध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांसह विविध संघटनांनी आता ही मागणी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. जिल्हा शल्य चिकित्सक वर्षा लहाडे यांची बदली न केला तर आंदोलनाचा इशारा यावेळी विविध संघटनांकडून देण्यात आलाय. त्यामुळे नंदुरबारमध्ये सध्या हे वातावरण तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे वर्षा लहाडे यांची बदली होणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह विविध संघटनांनी वर्षा लहाडे यांच्या बदलीची मागणी केली आहे. तर वर्षा लहाडे या जिल्हा शल्य चिकित्सक आहे आणि आता त्यांची बदली करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आंदोलन करायची इच्छा नाहीये, कारण आम्ही एका पवित्र सेवामध्ये कार्यरत आहोत. आरोग्य सेवा ही खूप पवित्र मानली जाते, परंतु एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आडमुठेपणामुळे आम्हाला नाईलाजास्तव आमच्या जे बांधव आहे, आमचे जे कलिग आहे त्यांच्यावर अतोनात त्रास होत असल्यामुळे आम्हाला हे आंदोलन उभं करावं लागलेलं आहे आणि हे आंदोलन असंच सुरू राहील. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही.